आता की आम्ही पाऊस जास्त प्रमाणात पडला आधी हो आ, जे थोड्या प्रमाणात जे खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत त्या खडी माती तांबर काहीही राहिलेलं नाहीये तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडतय त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे तिथं फक्त पूल आहे काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही अकुलखेडा आहे अकुलखेड्याचा पूल बघा तुम्ही त्या ठिकाणी ती तीच परिस्थिती आपण ज्या वेळेस निमगाळ गव्हाणकडे जातो तर पूर्ण रस्ता बघा हे जे झोपड्या तालुक्यातले जे रस्ते आहेत ना आम्हाला सरकारन सरकारला विनंती आहे लवकरात लवकर करावे आणि आमची सुरक्षेचा विचार करावा आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय आम्ही इन्कम इंक, टॅक्स करतो चोपड्या तालुक्यातली जनता कुठेच मागे नाहीये शासनाने दिलेले सगळे नियम सर्व पूर्ण केल्यानंतरही आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतोय प्रतिनिधी त्यांचा रस्ताही हाच आहे त्यांच्याही नुसते बोर्डांवरच हे काम आहेत पण या रस्त्यावर मागच्याच वर्षी तीस बत्तीस कोटी रुपयाचा काहीतरी ब गलंगीपासून तर थेट आपल्या यावर पूर्ण रस्त्यावर प पैसा खर्च केला पण या रस्त्यावर कुठल्याही डाग डूब नाही जे लावले गेले ते एक सहा महिनेसुद्धा टिकले नाही त्यामुळे हे जोरात एवढे खड्डे हे लोकांचा जीव घेणं आहे बऱ्याच लोकांची अशा अशा चांगल्या चांगल्या प्रतिष्ठित लोकांचे जीव घेतलेत या खड्ड्यांनी तरी ह्या तालुक्यामध्ये इतकी दयनीय अवस्था आहे राष्ट्रवादीने या याची दखल घेतली तालुका प्रमुख असतील दीपी सर असतील असतील मागच्या वर्षी डॉक्टर केलं होतं आमच्या चोपड्या तालुक्याचे जनतेचे त्यांनी आवाज ऐकला पाहिजे यासाठी आज आम्ही खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय खड्ड्यात खिचडी शिजवली आहे आणि आम्ही आज रस्त्यावर उतरलेलोय आमची विनंती आहे सरकारला चोपड्या तालुक्याच्या लोकांचं प्लीज त्यांनी ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावं